समोर येते. सुरेश म्हात्रेंच्या गोदामावर MMRDA कडून कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान भिवंडी लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटाकडून suresh mhatre उर्फ बाळ्यामामा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. म्हात्रे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या गोदामांवर MMRDA कडून कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान येवई इथल्या आर के लॉजी पार्क इथल्या गोदाम बांधकामांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं कळतंय. तर संपूर्ण तालुक्यातल्या गोदाम बांधकामांना संरक्षण देण्यासाठी शासनानं अध्यादेश काढल्यात, त्यानुसार सर्व बांधकाम संरक्षित करण्यासाठी प्रस्ताव दाखल केल्याची माहिती suresh mhatre यांनी दिली आहे. तर ही राजकीय दबावातून कारवाई केली जात असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी यावेळी केला.
आणि आपल्या ह्याच्यात एक म्हण आहे, जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घर पे पत्थर फेका नहीं करते. कपिल पाटील, भ्रष्टाचार आणि अनधिकृत बांधकाम यांची जननी खरं म्हटलं तर तुमच्यापासूनच निर्माण झालेली आहे. आणि हेही लक्षात ठेवा, बाळ्यामामांनी जे पण गोडाऊन बनवल्यात साधारणतः नव्वद हजारच्या वर लोकांना, तरुण वर्गाला, आमच्या तरुणींना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्ही आजपर्यंत देखील एकाही तरुण तरुणीला रोजगार निर्माण होईल अशा प्रकारचा कुठलाही प्रोजेक्ट या भिवंडी तालुक्यात, भिवंडी लोकसभेत.